नमस्कार मित्रांनो, नोकरदारांसाठी किंवा व्यावसायिकांसाठीच्या योगा सत्रामध्ये या बुधवारच्या सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काही बैठे प्रकार जे आपण आठवड्याच्या मध्यावर म्हणजेच बुधवारी आपण करू शकतो. तर ह्यामध्ये काही आपण सूक्ष्म व्यायाम, काही स्ट्रेचेस आणि काही आसन आपण समाविष्ट केलेले आहेत. तर सुरुवात करूया. दोन्ही हात गुडघ्यावर, पाठीचा कणा सरळ, डोळे मिटलेले. काही क्षण स्वतःमध्ये स्थिर व्हायचं आहे. श्वासाकडे लक्ष द्या. संथ लयबद्ध श्वास, संथ लयबद्ध उच्छ्वास. दोन्ही हात छातीजवळ जोडायचे आहेत. एकदा दीर्घ श्वासाबरोबर ओंकाराचा उच्चार. दोन्ही हात छानपैकी एकमेकांवर घासून कोमट करायचे आहेत. चेहऱ्याला स्पर्श करत डोळे उघडायचे. चला सूक्ष्म व्यायामाने सुरुवात करूया. दोन्ही पाय सरळ करायचे आहेत. पायाची बोटं आवळायची आहेत, रिलीज करायची आहेत. 1 2 3 4 5. पावलं पुढे मागे. 1 2 3 4 5. अँकल रोटेशन 5-5 वेळा. सूक्ष्म व्यायाम नियमित करणं खूप गरजेचं आहे, कारण का पुढे जाऊन आपल्याला सांधेदुखी होत नाही किंवा आर्थरायटिसचा त्रास होत नाही. विरुद्ध दिशेने. ग्रेट. आता आपल्याला दोन्ही पावलं फ्लॅपिंग करायची आहेत, टॅपिंग करायची आहेत, पाय थोडेसे सैल करायचे आहेत आणि मांडी घालून बसायचं आहे. मांडी घालून बसा. दोन्ही हात गुडघ्यावर असतील. हनवटी छातीजवळ घ्यायची आणि नेक रोटेशन करायचे. 3-3 राऊंड, क्लॉकवाईज 3 राऊंड, अँटी क्लॉकवाईज 3 round. डोळे मिटून किंवा डोळे उघडे ठेवून केलं तरी चालेल.
दोन्ही हात खांद्या रेषेमध्ये, हाताची बोटं आवळा, रिलीज करा. 1 2 3 4 5. मुठी आवळलेल्या स्थितीमध्ये मनगट गोलाकार. 1 2 3 4 5. विरुद्ध दिशेने 5 4 3 2 1. हाताच्या बोटांनी खांद्याला स्पर्श, शोल्डर रोटेशन करूया. 1 2 3. वरती जाताना दंड कानाला स्पर्श, खाली येताना बरगड्यांना स्पर्श, पुन्हा कोपरा एकमेकांजवळ, विरुद्ध दिशेने. 5 4 3 2 1. ग्रेट. रिलॅक्स. काही क्षण डोळे मिटून शांत बसायचं आहे. आता आपण बघणार आहोत शरीराला स्ट्रेचिंग कसं करायचं. शरीराला थोडासा आपण स्ट्रेचिंग केल्यामुळे त्या त्या अवयवाचं, त्या त्या भागाचं, त्या त्या स्नायूंचं कार्य सुधारण्यास मदत होते. तर प्रथम आपण आपल्या शरीराला वरच्या दिशेने ताण देणार आहोत, त्यामुळे पाठीचा कणा, खांदे, छाती हे वरच्या दिशेला खेचले जातात. तर करूया सर्वांनी एकत्र. श्वास घेत हाताची बोटं लॉक, श्वास सोडत समोरच्या दिशेला स्ट्रेच आणि श्वास घेत हात डोक्यावर. डोळे मिटलेले. ह्या स्थितीमध्ये शरीरावर येणारा ताण अनुभवायचा आहे. पाठीचा कणा, खांदे, छाती वरच्या दिशेला ताणले आहेत, दंड कानाला स्पर्श आहे, तळहात वरच्या दिशेला आपण ताणत आहोत. कंबर, पाठीचा कणा स्ट्रेच. थांबा या स्थितीमध्ये. 3 2 1. सावकाशपणे श्वास सोडत हात खाली, डोळे मिटलेले, शरीर मनातील बदल टिपण्याचा प्रयत्न. प्रत्येक प्रकारानंतर आपण, माझं नेहमी म्हणणं असतं की स्वतःकडे पाहायचं, आपल्या शरीरामध्ये काय बदल होत आहेत, काय आपल्या शरीरामध्ये चेंजेस होत आहेत, ते टिपण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर आता आपण करणार आहोत पोटाला पीळ किंवा कमरेला आणि पाठीच्या कण्याला आपण पीळ देणार आहोत. त्यासाठी डावा हात कमरेच्या मागे, आता मी तुम्हाला थोडं साईडने दाखवतो. डावा हात कमरेच्या मागे, माकड हाडाच्या रेषेमध्ये हाताची बोटं जमिनीमध्ये रुतलेली. उजवा हात छानपैकी असा डोक्यावर फिरवून डोक्यावर ठेवायचा आहे.
ग्रेट. आणि खांदे वळवायचे, गुडघ्याला पकडायचं आणि खांदे वळवायचे. खांदे वळवलेल्या स्थितीमध्ये पोटाला पीळ बसलाय, पाठीच्या कण्याला पीळ बसलाय आणि नजर मागच्या भिंतीकडे. ह्या स्थितीमध्ये पाठीच्या कण्याला सरळ ठेवायचं आहे. श्वास घेत इरेक्ट व्हायचं, श्वास सोडत ट्विस्ट घ्यायचा. श्वास घेत पाठीचा कणा सरळ करायचा आणि हलकासा ट्विस्ट अजून चांगल्या पद्धतीने घेता येतो. या स्थितीमध्ये थांबा. श्वासाला थांबवायचं नाहीये, श्वासोश्वास चालू आहे. 3, 2, 1. सावकाशपणे खांदे सैल सोडायचे. पुन्हा दोन्ही हात त्या त्या गुडघ्यावर. चला आता उजव्या बाजूने करूया. उजवा हात कमरेच्या मागे, डावा हात डोक्यावरून उजव्या गुडघ्यावर. गुडघ्यांना पकडायचं आणि खांदे वळवायचे, पोटाला पीळ द्यायचा, पाठीच्या कण्याला पीळ द्यायचा, नजर मागच्या भिंतीकडे. श्वास घेत इरेक्ट, श्वास सोडत ट्विस्ट. पोटाला छानपैकी श्वास सोडलेल्या स्थितीमध्ये ट्विस्ट घेता येतो. सामान्य श्वसन. 3, 2, 1. सावकाशपणे खांदे सरळ करायचे, दोन्ही हात त्या त्या गुडघ्यावर. शरीर मनातील बदल टिपण्याचा प्रयत्न. आता आपण लॅटरल स्ट्रेच घेणार आहोत. त्यासाठी उजव्या हाताचं कोपर आणि उजवा तळहात कमरेच्या शेजारी टेकवायचा, डावा हात आपल्या डाव्या कमरेवर असेल. श्वास घेत वर्तुळाकार फिरवत तो उजव्या बाजूला आणायचा. दंड कानाला स्पर्श, डाव्या हाताचं कोपर सरळ. नजर तुम्ही डाव्या हाताच्या बोटाकडे किंवा समोरच्या भिंतीकडे ठेवू शकता. डाव्या कमरेवर आलेला ताण डाव्या हाताच्या बोटापासून कमरेपर्यंत अनुभवण्याचा प्रयत्न करा. डावा गुडघा उचलू नका, नकळत तो उचलला जातो. या स्थितीमध्ये श्वासोश्वास चालू आहे. थांबा या स्थितीमध्ये. 3, 2, 1. सावकाशपणे श्वास सोडत हात खाली. सेम डाव्या बाजूने डाव्या हाताचं कोपर आणि डावा तळहात जमिनीला स्पर्श, उजवा हात उजव्या कमरेवर, गोलाकार फिरवून तो डाव्या बाजूला आणायचा आहे. दंड कानाला स्पर्श, नजर उजव्या हाताच्या बोटाकडे. उजव्या हाताच्या बोटापासून कमरेपर्यंत एक 45 अंशाची रेष, एक रेषीय ताण. 1, 2, 3. सावकाशपणे श्वास सोडत हात खाली. शरीर मनातील बदल टिपण्याचा प्रयत्न करा. छान. आता आपण शरीराला स्ट्रेचिंग केलेलं आहे. आता आपण थोडी आसनं बघूया. ह्यामध्ये आपण आज बघणार आहोत माजारासन आणि माजारासन नंतर बघणार आहोत त्याच फ्लोमध्ये शशांकासन. ओके, तर त्यासाठी आपल्याला आपल्या दोन्ही पायांवर दोन्ही गुडघ्यांवर उभं राहायचं आहे. दोन्ही गुडघे आणि दोन्ही हात. गुडघ्यांमध्ये अंतर केवढं असेल तर कोपरापासून हाताच्या बोटा एवढं, तेवढंच अंतर आपल्या हातांमध्ये असेल. उजवा हात, उजवा गुडघा, उजवा पायाची बोट एका रेषेमध्ये, सेम डाव्या बाजूला. नजर जमिनीला समांतर, आपली पाठ जमिनीला समांतर. आता ह्या स्थितीमध्ये श्वास घेत कंबर खाली दाबायची आहे, हनवटी वर उचलायची, पाठीवर दाब, गळ्यावर ताण. श्वास सोडत कंबर वर घ्यायची, हनवटी छातीजवळ, पाठीवर ताण, गळ्यावर दाब. करा, श्वासाबरोबर करा. श्वास घेत कंबर खाली, मान वर. श्वास सोडत कंबर वर, मान खाली. श्वास घेत कंबर खाली, मान वर. 5 वेळा करायचं. श्वास सोडत कंबर वर, मान खाली. ग्रेट. पाचव्या वेळेला आपल्याला ती स्थिती आसन म्हणून धारण करायची आहे. कंबर दाबलेली आहे, हनवटी वर उचललेली आहे, श्वासोश्वास चालू ठेवायचा आहे. कमरेवरचा दाब अधिक तीव्र, अधिक जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी कमरेवर दाब घ्या, हनवटी अधिक वर उचलण्याचा प्रयत्न. स्थिती धारण करूया. 5 आकडे, 1, 2, श्वासोश्वास चालू आहे, 3, 4, 5. सावकाशपणे कंबर वर उचलायची, पोट आतमध्ये खेचायचं, हनवटी छातीजवळ.
या स्थितीमध्ये थांबणार आहोत. श्वासोश्वास चालू आहे. 1, 2, 3, 4, 5. ग्रेट. पुन्हा आपली पाठ जमिनीला समांतर, दोन्ही गुडघे जवळ घ्यायचे, दोन्ही पावलं जवळ घ्यायची, पायाची बोटं खाली सोडायची आणि शशांकासन स्थितीमध्ये म्हणजे ससा जसा असतो त्या स्थितीमध्ये आपण जाणार आहोत. शशांकासन स्थिती. ह्या स्थितीमध्ये शरीराला विश्रांती मिळते. दोन्ही मांड्यांवर पोट दाबलेला आहे. जमिनीला स्पर्श असल्यामुळे रक्तप्रवाहाची दिशा डोक्याकडील भागामध्ये. रिलॅक्स व्हा ह्या स्थितीमध्ये. सावकाश हातांचा आधार घेत वज्रासनाच्या स्थितीमध्ये यायचं आहे आणि वज्रासनाची स्थिती सोडायची आहे. शिथिली दंडासनाच्या स्थितीमध्ये विश्रांती घ्यायची आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. शरीर मनावर झालेला परिणाम अनुभवण्याचा प्रयत्न. आता पुढचं आसन आपण बघणार आहोत बद्ध कोणासन. त्यासाठी दोन्ही पावलांचा नमस्कार करायचा आहे. पाठीचा कणा सरळ असेल, पावलं अशी जोडलेली असतील. ग्रेट. या स्थितीमध्ये पाठ सरळ ठेवा, खांदे सरळ आणि बटरफ्लाय एक्सरसाइज करायची आहे. हळूहळू गुडघे फ्लॅपिंग करत करत जमिनीकडे नेण्याचा प्रयत्न, मांड्या जमिनीकडे नेण्याचा प्रयत्न, मांड्यांवर आणि जांघांमध्ये येणारा ताण अनुभवायचा आहे. डोळे मिटून ह्याचा अनुभव घ्यायचा आहे. 3, 2, 1. सावकाशपणे पाय सरळ करायचे. रिलॅक्स, विश्रांती. आता आसनाच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण पाठीवर पडून शरीराला विश्रांती द्यायची. दोन्ही गुडघे फोल्ड करायचे, कोपरांचा आधार घ्यायचा आणि अलगदपणे आपल्या पाठीवर जायचं. दोन्ही पाय सरळ करायचे. संपूर्ण शरीर शिथिल अवस्थेमध्ये जमिनीवर पडलेलं आहे. रिलॅक्स व्हा, विश्रांती घ्या. शरीर मनावर आलेला ताण काढून टाका. शिथिल विश्रांती.
सावकाशपणे आपल्या मनाची जाणीव आपल्या पोटाकडे आणायची आहे आणि श्वासाबरोबर चालू असलेली पोटाची हालचाल पहा. श्वास घेताना पोटवर, श्वास सोडताना पोट खाली. पहा, प्रत्येक दीर्घ श्वासाबरोबर शरीर अधिक अधिक उत्साही होत आहे, एनर्जाइज होत आहे. तर प्रत्येक दीर्घ उच्छ्वासाबरोबर शरीर अधिक अधिक हलकं आणि रिलॅक्स. आता आपलं लक्ष आपल्या नाकपुड्यांकडे केंद्रित करा. तिथे श्वासाची अनुभूती घेण्याचा प्रयत्न. संथ लयबद्ध श्वास नाकपुड्यांना स्पर्श करत शरीरामध्ये प्रवेश करतो आहे. तर संथ लयबद्ध उच्छ्वास नाकपुड्यांना स्पर्श करत शरीराबाहेर टाकला जात आहे. शरीरामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर ह्या विश्वातली सकारात्मकता आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे. तर शरीराबाहेर पडणाऱ्या प्रत्येक उच्छ्वासाबरोबर आपल्या शरीरातली नकारात्मकता शरीराबाहेर फेकली जात आहे. ह्या स्थितीमध्ये एकदा ओंकाराचा उच्चार करूया. दीर्घ श्वास. सावकाशपणे डोळे बंद स्थितीमध्येच उजव्या किंवा डाव्या कुशीला परतायचं आहे आणि उठून बसायचं आहे. घाई गडबड न करता उठून बसायचं आहे. काही क्षण श्वासाकडे लक्ष द्या. योगसत्रामुळे मिळालेली शांतता अनुभवण्याचा प्रयत्न करा.
दोन्ही हातांची नमस्कार मुद्रा. सर्वांच्या सुखासाठी, कल्याणासाठी प्रार्थना करूया आणि थांबूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात छानपैकी एकमेकांवर घासून कोमट करायचे. चेहऱ्याला, हाताला, गुडघ्याला स्पर्श करत सावकाशपणे डोळे उघडायचे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर असेच योगा रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया कोणत्या तरी नवीन विषयासकट. धन्यवाद.